नेहमी लक्षात ठेवा प्रियांनो, सहभागिता खूप महत्वाची. सैतान ज्यावेळेस हल्ला करतो ना, त्या एका मोठ्या कळपावर कधीच हल्ला नाही करत. जे हल्ला करतो सैतान, तो एका मोठ्या कशावर करत नाही, तो त्या कळपातून त्या माणसाला काय करत असतो? बाहेर काढतो. काय करत असतो? कशा पद्धतीने बाहेर काढतो? पास्टरने माझ्याकडे काय केलं नाही? लक्ष. पास्टरने माझ्याकडे काय केलं नाही? मला आज काय केलं नाही? क्वायरमध्ये काय केलं नाही? उपवास केला. पास्टरने माझ्याकडे काय केलं नाही? बघितलंच नाही. अनेक काही गोष्टी पास्टर आता काय करायला लागले? व्यवस्थित बोलायलाच नाही लागले. त्यांच्यामध्ये खूप जास्त काय आलाय? प्राईड आलाय. पास्टर आता काही चांगलेच नाही, मंडळी पण आता काही एवढी जास्त काय करत नाहीये, रिस्पॉन्सच देत नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. अशा अनेक गोष्टी मनामध्ये टाकून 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 त्या मंडळीतून त्या व्यक्तीला सैतान काय करतो? बाहेर काढतो, एकांतात घेऊन जातो आणि मग त्याच्यावर काय करतो?